धुळे जिल्हा मिरच्या मारुती मराठा पंच मंडळ शिवजयंती उत्सव समितीतर्फे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. याबाबत अधिक वृत्त अशी की गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त, शिवजन्मोत्सवानिमित्त दरवर्षी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन धुळे जिल्हा मिरच्या मारुती मराठा पंच मंडळ शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात येत असते. शेकडोंच्या संख्येने शिवप्रेमी यांच्यासह रक्तदाते या ठिकाणी या रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवून या ठिकाणी रक्तदान करीत असतात. तर 150हून अधिक रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केले. तर कार्यक्रमासाठी या ठिकाणी कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, गोलाभाऊ वाघ, राजेंद्र इंगडे, चिरंजीव ऋषिकेश चव्हाण, भावेश भैया फरताडे, चेतन मराठे, मोहित वाघ, खंडेराव परभणे, देवीदास मोहिते, कुणाल फरताडे, आदित्य साळुंके, शुभम चव्हाण, शुभम घाटोडे, गौरव पवार, विराज परभणे, संदेश साळुंके, प्रणय चव्हाण, प्रणय शिंदे, हर्षराज साळुंके, यश शिंपी, साई चव्हाण, कृष्णा आवडकंटे, रुद्र जिरेकर, कल्पेश येरडावकर, धीरज येरडावकर, ओम मोहिते, यशराज मोहिते आदी सर्वच पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी शिवजन्मोत्सवानिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले. तर या कार्यक्रमासाठी सर्व धुळे जिल्हा मिरच्या मारुती मराठा पंच मंडळ शिवजयंती उत्सव समितीचे पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला.
जिजाऊ, जय शिवराय. महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त एकनाथ दिगंबर विजयाम शाळा, मिरच्या मारुती पंचमंडळ तसेच सगळे इथे आमचे भावेश फरताडे, चेतन मराठे यांच्या संयुक्त विद्यमानाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आज हा भव्य दिव्य हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम. आमचं जे रक्तदान शिबिर आहे हे दरवर्षी घेण्यात येतं मराठा समाजाच्या वतीने. तसेच आमचे आयोजक भावेश फरताडे, चेतन मराठे यांच्या विद्यमानाने भव्य दिव्य असं रक्तदान शिबिर होतं. तसेच आम्ही विविध उपक्रम या निमित्ताने राबवत असतो. सामाजिक, शैक्षणिक सगळे कार्यक्रम आम्ही समाजाच्या वतीने राबवतो आणि आमचा जो टार्गेट आहे हा 151 रक्तदाते इथे रक्तदान करत असतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.